नमस्कार, Nilam Recipe & volgsमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आज आपण दिवाळीतील सर्वांचाच आवडता पदार्थ म्हणजे अनारसे बनवणार आहोत. तुम्ही बघू शकतात अगदी जाळीदार आणि कुरकुरीत असे अनारसे आपल्याला तयार करायचे आहेत, तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने परफेक्ट असे प्रमाणासह. हे अनारसे बनवण्यासाठी आपल्याला रेशनचे जाडसर तांदूळ लागणार आहेत. ज्या तांदळांचा भात चिकट होत नाही असेच तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. शक्यतो अनारसे बनवण्यासाठी आपल्याला रेशनचेच तांदूळ वापरायचे आहेत. हे तांदूळ मी निवडून आणि स्वच्छ करून घेतलेले आहेत. हे रेशनचे तांदूळ लांबट आणि जाडसर असे आहेत. आता मी हे तांदूळ 1 किलोच्या प्रमाणात करणार आहे. जेमतेम 3 वाटी तांदूळ मी घेणार आहे. तुम्ही बघू शकतात ह्याच वाटीने आपल्याला 3 वाटी तांदूळ मोजून घ्यायचे आहेत. तुम्ही 1 किलो मोजून घेतले तरी चालेल, परंतु माझ्याकडे मोजायला काही नसल्यामुळे मी ह्या वाटीचा अंदाज घेणार आहे. अनारसे बनवण्यासाठी आपण जो गूळ घेणार आहोत तो गूळसुद्धा आपल्याला ह्याच वाटीने मोजायचा आहे. त्याच्यामुळे वाटी आपण तांदूळ मोजले की बाजूला ठेवून द्यायची आहे आणि तीच वाटी गूळ मोजण्यासाठी सुद्धा घ्यायची आहे. वाटी थोडीशी मोठी असल्यामुळे 3 वाट्या घेतल्या की 1 किलो किंवा त्याच्यापेक्षा थोडेफार जास्त होऊ शकते. आता ह्या तांदळामध्ये मी पाणी टाकून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकतात पाणी टाकल्यानंतर त्याच्यातील बारीक सारीक राहिलेली घाण सर्व पाण्यावर तरंगते. हाताच्या साहाय्याने चोळून हे तांदूळ आपल्याला चांगल्या प्रकारे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. 3 तर 4 पाण्याने स्वच्छ हे तांदूळ धुवायचे आहेत. तुम्ही बघू शकतात 2 तर 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाले तरी याच्यात पांढरे पाणी दिसत आहे. त्यामुळे आपल्याला जेमतेम 4 ते 5 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवायचे आहेत. पाणी टाकल्यानंतर स्वच्छ पाणी दिसत नाही तोपर्यंत आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. आता मी हे तांदूळ झाकून बाजूला ठेवणार आहे. रात्रभर झाकून ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता दुसऱ्या दिवशी ह्या तांदळांचे पाणी पुन्हा खराब झालेले आहे. आता आपल्याला हे पाणी काढून थोडेसे अजून धुवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा दुसरे स्वच्छ पाणी टाकून घ्यायचे आहे. अनारसे बनवण्यासाठी आपल्याला 4 दिवस तांदूळ भिजवून घ्यायचे असतात. प्रत्येक दिवशी या तांदळाचे पाणी काढून घ्यायचे आणि नवीन पाणी टाकायचे. लक्षात असू द्या, अगदी हलक्या हाताने हे तांदूळ धुवायचे आहेत, त्यांचा चुरा होता कामा नये. 4 दिवस आपल्याला अशीच क्रिया करायची आहे. आता तिसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे पाणी दुसरे टाकून घ्यायचे आहे आणि पुन्हा झाकण ठेवून बाजूला ठेवायचे आहे.
जेवढे चांगल्या प्रमाणात तांदूळ भिजले तेवढे अनारसे जाळीदार आणि कुरकुरीत असे तयार होतात. काही मैत्रिणी 3 दिवससुद्धा तांदूळ भिजत घालतात, परंतु 4 दिवस तांदूळ भिजवले की अनारसे खूपच जाळीदार आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी अनारस्यांचे पीठ आपण तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, चौथ्या दिवशी तांदूळ आपले अगदी छानपैकी भिजून तयार झालेले आहेत. चौथ्या दिवशी आपल्याला हे तांदूळ एका चाळणीमध्ये स्वच्छ धुवून काढून घ्यायचे आहेत. चाळणीमध्ये काढल्यानंतर आपल्याला 20 तर 25 मिनिटे हे चाळणीमध्येच राहू द्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, 15 तर 20 मिनिटांनंतर तांदूळ थोडेसे कोरडे झालेले आहेत, म्हणजे त्याच्यातील सर्व पाण्याचा निचरा झालेला आहे. हाताने चुरले तर ते सहजपणे चुरले जातात. अशा पद्धतीने आपले तांदूळ भिजून तयार झालेले आहेत. चाळणीमधून पाण्याचा निचरा झाला की आपल्याला एका कापडावर हे पसरून घ्यायचे आहेत. 20 तर 25 मिनिटांसाठी कापडावर पातळ असे हे तांदूळ आपल्याला पसरून घ्यायचे आहेत. तांदूळ थोडेसे कोरडे होईपर्यंत आपल्याला 1 किलो गुळाचा बारीक चुरा करून घ्यायचा आहे. किसणीने किसून घेण्यापेक्षा आपण अशा पद्धतीने जरी गूळ बारीक करून घेतला तरी चालेल. अगदी 5 मिनिटातच आपला गूळ बारीक तयार झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला आपले तांदूळसुद्धा सुकून तयार झालेले आहेत. हे तांदूळ आपल्याला खूप जास्त प्रमाणात वाळवायचे नाही, फक्त हाताला पाणी लागणार नाही आणि सहजपणे मोकळे होतील अशा पद्धतीने आपल्याला हे तांदूळ गिरणीमध्ये दळायला टाकायचे आहेत. मी हे मिक्सरमध्ये न दळता घरातील गिरणीमध्ये 3 नंबरची चाळणी टाकून दळून घेतलेले आहेत. गिरणीमध्ये बारीक असे दळून घेतले की आपल्याला कापडाने गाळायची सुद्धा गरज नाही. 3 वाटी तांदळांसाठी मी 2 वाटी गूळ म्हणजे 1 किलो गूळ बारीक करून घेतलेला आहे. म्हणजेच वाटीच्या प्रमाणाने आपले तांदूळ हे 1 किलोच्या वरती होते. 3 वाटी तांदळांसाठी 2 वाटी गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. आता मी हा गूळ ह्या पिठामध्ये चोळून घेणार आहे. अनारसे बनवण्यासाठी आपल्याला पीठ हे रवाळ असता कामा नये, हे पीठ आपल्याला बारीकच करून घ्यायचे आहे. आता मी ह्या पिठामध्ये गूळ थोडासा मिक्स करून घेणार आहे. सर्व गूळ पिठामध्ये मिक्स झाला की आपल्याला थोडे थोडे करून हे मिश्रण आपल्याला बारीक दळून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे गूळ आणि पीठ मिक्स करायला आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही आणि खूप जास्त मेहनत करायचीही गरज भासत नाही. या क्रियेमुळे पिठामध्ये गूळ अगदी सहजरित्या पटकन मिक्स होतो. 2 मिनिटे मिक्सरमध्ये दळून घेतले की तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने आपला पीठ आणि गूळ मिक्स होतो, म्हणजेच त्याच्यात गुळाच्या गुठळी राहत नाही. अशा रीतीने आपण सर्व गूळ आणि पीठ दळून घ्यायचे आहे. आता राहिलेले मिश्रणसुद्धा मी सर्व मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. जर तुम्ही अनारसे करण्यासाठी 1 किलो तांदूळ मोजून घेतले असतील तर 1 किलोसाठी तुम्ही 3 पावशेर गूळ वापरायचा आहे. जर छोट्या मोठ्या कोणत्याही वाटीचे प्रमाण घ्यायचे असेल तर 3 वाटी तांदळासाठी 2 वाटी गूळ वापरायचा आहे. जर अनारसे तेलामध्ये विरघळत असतील तर समजायचे गुळाचे प्रमाण थोडे जास्त झालेले आहे, तर त्यासाठी तुम्ही थोड्याफार मैद्याचा वापर करू शकता. त्यामुळे ते तेलात विरघळणार नाहीत आणि जाळीदार असे तयार होतील. जर अनारसे जाळीदार झाले नाही तर समजायचे गुळाचे प्रमाण कमी आहे. त्या अंदाजाने पिठाला तुम्ही गूळ अजून थोड्याफार प्रमाणात वापरायचा आहे. आता हे मिक्सरमध्ये दळून घेतलेले पीठ दोन्ही हातांनी चांगले चोळून घेतलेले आहे. अगदी पीठ आणि गूळ एकजीव होईपर्यंत हे आपल्याला चांगले चोळायचे आहे. हातात घेतला तर ह्या पिठाचा आता गोळा व्हायला लागलेला आहे. यानंतर आपण ह्या पिठामध्ये एका छोट्या चमच्याने 3 तर 4 चमच दूध वापरायचे आहे. गूळ जास्त चिकट असेल तर दूध कमी प्रमाणात लागते आणि गूळ जर थोडाफार प्रमाणात रवाळ असेल तर दुधाचे प्रमाण 1-2 चमचा जास्त लागू शकते. तुम्ही बघू शकता दूध वापरल्यामुळे गोळा हा आपोआप तयार व्हायला लागलेला आहे. गुळाचा चिकटपणा वाढून आपोआप पिठाचे गोळे तयार होतात. आता आपल्याला ह्या पिठाचे छोट्या छोट्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे आपला गोळा तयार होतोय. आता अशाच पद्धतीने मी 3 तर 4 पिठाचे गोळे तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने तयार करून घेतलेले पीठ हे आपल्या फ्रीजमध्ये 2 तर 2.5 महिने सहज टिकू शकते आणि आपल्याला वाटतील तेव्हा थोडे थोडे अनारसे आपण तयार करून घेऊ शकतो. या पिठाचा आपल्याला फक्त ओबडधोबड गोळा तयार करून घ्यायचा आहे. ते अगदी आपल्याला मऊसूद असे तयार करायचे नाही. ते जर जास्त मऊसूद तयार केले तर ते जास्त टिकणार नाही. त्यामुळे आपल्याला अशाच पद्धतीने गोळा तयार करायचा आहे. या पिठामध्ये आपल्याला थोडासा गूळसुद्धा दिसत आहे. अगदी छोट्या 4 चमचा दुधामध्येच आपला गोळा तयार झालेला आहे. बाकीचे दूध जसेच्या तसे आहे. या पिठाचे मी 4 गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आता हे मी एका हवाबंद डब्यात ठेवणार आहे. 2 दिवसासाठी हे पीठ हवाबंद डब्यात मुरवण्यासाठी ठेवायचे आहे. अशा पद्धतीने तयार करून घेतलेले पीठ तुम्ही 2 महिन्यांपर्यंत सुद्धा फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. आता मी 2 दिवसानंतर हे अनारसे तुम्हाला करून दाखवणार आहे. आता डब्याला झाकण लावून बाजूला ठेवून द्यायचे आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा हे अनारसे तयार करून घेऊ शकतात. 2 दिवसानंतर तुम्ही बघू शकतात आपला पीठ हे अगदी छान मुरून तयार झालेले आहे. आता याच्यातील आपल्याला एक पिठाचा गोळा घेऊन बाकीचे हवाबंद डब्यात पुन्हा जसेच्या तसे बाजूला ठेवायचे आहेत. एका ताटात काढल्यानंतर तुम्ही बघू शकतात अगदी कडक असा आपला गोळा तयार झालेला आहे. हाताने चुरले तर तो अगदी सहजपणे चुरला जातो. बाकीचे राहिलेले 3 गोळे मी आता झाकण लावून पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे.
ताटात काढून घेतलेल्या पिठाचे आपल्याला अशा पद्धतीने बारीक चोळून घ्यायचे आहे. यानंतर पिठाचा आपल्याला थोडासा मऊ गोळा तयार करायचा आहे आणि त्यासाठी मी पुन्हा 2 चमचा दूध वापरणार आहे. गूळ थोडासा रवाळ असल्यामुळे ह्या पिठाला मी दुधाचे 1-2 चमचे थोडेसे जास्तीचे वापरलेले आहेत. हे पीठ आपल्याला अगदी मऊसूद तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, दूध वापरल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनिटातच हे पीठ आपले मऊसूद तयार झालेले आहे. पीठ चांगले मऊ झाले की आपण हातावर थोडीशी गोळी घेऊन छोटा अनारसा बनवून बघायचा आहे. तुम्ही बघू शकता, अगदी छानपैकी अशी आपले अनारसे तयार होणार आहेत. अनारसे अजूनच चविष्ट आणि सुंदर होण्यासाठी आपल्याला खसखससुद्धा लागणार आहे. सुरुवातीला आपल्याला ही खसखस एका कोपऱ्याला पसरवून घ्यायची आहे आणि अनारसे तयार झाले की त्याच्यावर थोडेसे ठेवून तेलामध्ये सोडायचे आहेत. दुसऱ्या बाजूला आपले तेलसुद्धा अगदी कडकडीत गरम झालेले आहे. अनारसे तयार करून घेण्यासाठी आपल्याला सुरुवातीला तेल उकळी येईपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचे आहे आणि नंतर गॅस मध्यम आचेवर करून अनारसे तळायला घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात, अगदी बाजू पलटल्यानंतर टम्म असा आपला अनारसा फुगून तयार झालेला आहे. पुरीसारखा आपला अनारसा फुगला की समजायचे अगदी कुरकुरीत आणि जाळीदार असा तयार झालेला आहे. सुरुवातीला मी फक्त एकच अनारसा तयार करून पाहिला. त्यानंतर मी अशा पद्धतीने छोट्या छोट्या आकाराचे गोळे तयार करून घेतले आणि हातावर गोल गोल फिरवत आपल्याला हवा तेवढा अनारसा तयार करून घ्यायचा आहे. जास्त जाडही नाही आणि जास्तही पातळही नाही अशा पद्धतीने आपल्याला अनारसे तयार करायचे आहेत. हे पीठ जर आपल्या हाताला चिकटत असेल तर हाताला थोडेसे तेल लावायचे आहेत आणि मग अनारसे तयार करायला घ्यायचे आहेत. अगदी पटापट असे गोल गोल आकाराचे छोटे छोटे अनारसे तयार करून घ्यायचे आहेत. ताटाला थोडेसे तेल लावून हे अनारसे आपण ठेवायचे आहेत, म्हणजेच ते उचलताना ताटाला चिटकणार नाहीत. आता मी 4 ते 5 अनारसे एकाच वेळेस तयार करून घेणार आहे आणि 2-2 3-3 आपल्याला तेलात सोडून झटपट तयार करून घ्यायचे आहेत. अनारसे उचलताना थोडीशी खसखस लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण हे तेलात सोडायचे आहेत. तुम्ही बघू शकता, तेलात सोडल्यानंतर आपले अनारसे अगदी टम्म फुगायला लागलेले आहेत. अगदी हलक्या हाताने त्यांची आपण बाजू पलटून घ्यायची आहे. अगदी 1.5 तर 2 मिनिटातच आपले अनारसे तळून तयार होतात. मी आता अशाच पद्धतीने सर्व अनारसे तयार करून घेणार आहे. तेलाचा चांगल्या प्रकारे निचरा करून हे अनारसे आपल्याला तेलातून काढायचे आहेत आणि त्यानंतर सुद्धा तेलाचा खाली निचरा होईल अशा पद्धतीने एखाद्या चाळणीमध्ये काढायचे आहेत. चाळणीमध्ये टाकल्यानंतर सुद्धा अनारशांचे तेलाचा निचरा होतो. अनारसे गार झाल्यानंतरच खायला अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी असे लागतात.
तुम्हालाही माझी अनारसे तयार करण्याची पद्धत कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा आणि माझ्या पद्धतीने एकदा हे अनारसे नक्कीच तयार करून पहा. तुम्ही बघू शकतात, अनारस्यांना आपला रंगही छान आलेला आहे आणि दिसायलाही अप्रतिमच दिसतायत. अनारसे हातात घेतल्यानंतर मोडून पाहिले तर आतमध्ये कुरकुरीत आणि जाळीदार असे तयार झालेले आहेत. मी दुसरासुद्धा अनारसा तुम्हाला मोडून दाखवणार आहे. आपले सर्वच अनारसे जाळीदार तयार झालेले आहेत. स्किप न करता व्हिडिओ पाहिल्यामुळे सर्वांचे आभार.